माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त कोपरगाव शहरात लावण्यात आलेले शुभेच्छा फ्लेक्स फाडण्यात आले होते. त्याच्या निषेधार्थ कोपरगाव शहरात रविवार दिनांक 8 फेब्रुवारी रोजी सकाळी सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने आंदोलन करत एक दिवसीय बंद पुकारण्यात आला होता. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या आश्वासनानंतर आंदोलन स्थगित करण्यात आले. खऱ्या आरोपीला अटक करण्यासाठी प्रशासनाला 2 दिवसाचा अल्टिमेटम देण्यात आला होता. पोलीस प्रशासनाने प्रत्यक्षदर्शी यांच्या आधारे एका आरोपीस अटक केली असता सदरील आरोपी हा मनोरुग्ण असून त्यानेच हे कृत्य केल्याचे पोलिसांनी निदर्शनास आणून दिले होते. परंतु पकडण्यात आलेल्या आरोपीवर शंका उपस्थित करून खरा आरोपी पकडला गेला नसून पोलीस प्रशासन समाजाची दिशाभूल करत असल्याचा आरोप आंबेडकरी समाजाच्या वतीने करण्यात येत असून खऱ्या आरोपीला समोर आणा म्हणत धर्मगुरू भंतेजी कश्यप यांच्यासह समाजबांधव प्रकाश दुशिंग, जितेंद्र रणशूर, विजय त्रिभुवन यांनी आज मंगळवार दिनांक 11 फेब्रुवारी रोजी सकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकासमोर आंबेडकरी समाजाच्या वतीने आमरण उपोषण सुरू केले आहे. भंतेजी आणि समाज बांधवांच्या या उपोषणाला शिवसेना ठाकरे गट, राष्ट्रवादी शरद पवार गट, राष्ट्रवादी अजित पवार गट तसेच विविध राजकीय आणि सामाजिक संघटनांनी पाठिंबा दर्शवला आहे. यावेळी सकल आंबेडकरी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपोषणकर्त्यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
कोपरगाव शहरामध्ये अतिशय गुन्ह्या गोविंदाने अनेक पिढ्यापासून नांदणारी जे काही समाज आहेत ते आजही गुन्ह्या गोविंदानंच नांदत आहेत. परंतु त्यामध्ये कोणीतरी एक मिठाचा खडा टाकतो आणि समाजाचं काय करतो, तो त्या समाजाला बिघडण्याचं काम करतो. अशाच पद्धतीने या ठिकाणी काही माथे फिरून म्हणण्यापेक्षा कोणीतरी मास्टर माइंडने माथे फिरून तयार करून माता रमाईचा फ्लॅक्स बोर्ड बॅनर फाडला आणि त्या बॅनरची विटंबना केली. हा जो समाज आहे बहुजन समाज, हा सर्वधर्मीय समाजाला एकत्रित करून बाबासाहेबांनी आम्हाला ते कार्य शिकवलं. त्या पद्धतीने आम्ही काम करत आहोत. आम्हाला सर्व माता भगिनी प्रिय आहेत. आम्ही कोणाचाही द्वेष करीत नाही किंवा कोणाचा तिरस्कार करीत नाही. परंतु जे काही मास्टर माइंड आहेत, ज्यांना काही राजकारण करायचं आहे, त्याच्यातून काही पोळी भाजण्यासाठी अशी काही वाईट कृत्य करून समाजाला भडकवण्याचं काम करतात.
म्हणजे आता पोलिसांचं म्हणणं आहे की आरोपीला अटक केलेली आहे, तुम्हाला हे मान्य आहे का?
नाही. हां, जे पोलीस खात्याने जे आम्हाला सांगितलं का बाबा आम्ही आरोपीला अटक केली, ते संपूर्ण चुकीचं आहे. कुठल्या तरी एखाद्या व्यक्तीला आरोपी करणं हे सुद्धा गुन्हा आहे. तसं पोलिसांचा खूप मोठा दोष आहे याच्यामध्ये असं मला म्हणायचं आहे. कारण पोलिसांनी सत्यता पडताळली नाही, फक्त काही समाजाच्या समाधानासाठी त्यांनी हे कृत्य केलेलं आहे असं मला म्हणायचं आहे.
आता तुम्ही उपोषण सुरू केलेलं आहे, काय तुमची मागणी?
हो, मी कालच त्यांना अधिकाऱ्यांना सांगितलंय, जोपर्यंत ह्या गोष्टीचा न्याय लागत नाही तोपर्यंत मी एक धर्मगुरू या नात्याने काय इथं थांबणार आहे किंवा उपोषण करणार आहे, आणि त्यासाठी मला सर्वांनी सहकार्य करावं असं मी त्या आंबेडकर समाजाला काय केलं, उत्साहित केलं आणि त्यांनी मला ते आश्वासन दिलं आणि तेही आज माझ्याबरोबर बसलेले आहेत.
7 तारखेला रमाई जयंती झाली आणि जयंतीच्या रात्रीच विसर्जन झाल्यानंतर मिरवणुकीचं तर धारणगाव रोडला गौतम बँकेच्या अलीकडे जो भाग आहे या भागामध्ये 3-4 बोर्ड माता रमाईचे फ्लेक्स लावले होते आणि त्या फ्लेक्सवरती धारदार शस्त्राने असे घाव म्हणजे वार केल्यासारखे ते फाडले गेलेले. आमच्या पोलीस प्रशासनाला एवढं विनंती आहे का आम्ही जर तुम्हाला शांततेच्या मार्गाने 4 तारखेला निवेदन देऊन सांगितलं होतं का तुम्ही याचा तपास वेळेवर करा आणि हा वेळेवर तपास जर झाला असता तो आरोपी पकडला गेला असता तर पुढचे 4 बोर्ड फाडले नसते आणि परत समाज बांधवाच्या भावना दुखावल्या नसत्या. म्हणून त्या दिवशी आम्ही कोपरगाव बंदची हाक दिली. प्रथम ते मी व्यापारी महासंघाचं कोपरगाव छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांचे यांचे देखील यांनी आम्हाला साथ दिल्याबद्दल त्यांचे देखील आम्ही आभार मानतो.
तुमची मागणी काय आहे?
आता आमची मागणी एवढीच आहे, पोलीस प्रशासनानं जो कोणी आरोपी आहे तो समाजासमोर हजर करावा, आमचे धर्मगुरू यांच्यासमोर हजर करावा आणि समाजाला योग्य न्याय द्यावा अशी आमची पोलीस प्रशासनाला विनंती आहे.
सांगितलेलं आहे, तुमची आता मागणी काय आहे?
4 तारखेची घटना आणि 7 तारखेच्या रात्री झालेली घटना म्हणजे 8 तारखेच्या सकाळची, या दोन्ही घटनेत फिर्यादी मी. पोलीस प्रशासनाने त्याच्यानंतर कोपरगाव शहरात बंद झालं. भंतीजीच्या याच्या विनंतीवरून आम्ही बंद मागा घेतला. भंतीजींनी सर्व भीमसैनिकांना महिला भगिनींना विनंती केली का पोलीस प्रशासनाला आपण वेळ दिला पाहिजे 2 दिवसाचा, आणि त्या 2 दिवसात त्यांनी जर वेळ दिला आपल्याला आरोपी शोधून काढला तर आपण त्यांच्याबद्दल ठाम राहू. परंतु पोलीस प्रशासनाने कोणताही भंतीजीला किंवा आम्हाला कोणत्याही भीमसैनिकांनी निरोप न देता रविवारी प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या पत्रकारांना एक प्रकारचा बातम्या दिल्या आणि त्यांनी असं दाखवलं का एक मनोरुग्ण होता, आमच्याकडे I witness आहे, साक्षीदार आहे, त्यांनी स्क्रिप्टेड पुरावा उभा केलेला आहे. ती जी महिला आहे ती महिला आमच्या भागात राहती, ती महिला आमच्यातली आहे, ती महिलेला आमच्यातल्या नेत्यांचे घरं माहिती आहे, ती आमच्याकडे नाही आता दुपारी पोलीस स्टेशनला कसं काय गेली? आमचा संशय त्याच्यावर आहे. आमचा संशय पोलीस कोपरगाव पोलीस प्रशासनावर. मथुरे साहेबांना माझा प्रश्न आहे का ती महिलेला कोपरगाव शहरातल्या आंबेडकरी चळवळीतला एकूण एक नेता माहिती, ती आमच्याच भागात राहती, जड बोर्ड फाडला होता, तिने शेजारी राहणार आमच्या माणसाकडे का गेली नाही? ती दुपारी पोलीस स्टेशनला गेली. ती दुपारी गेली म्हणजे पोलिसांनी उभा केलेला बनाव आहे आणि तो बनाव जे हे दाखवता CCTV, तिथं कुठेही आरोपीली काठीनी बोर्ड फाडला. ॲडिशनल SP होते, डेप्युटी साहेब होते, तिथं आम्ही मागणी केली पहिल्यांदी का तुम्ही रिक्रिएशन करा, मी फ्लेक्स बोर्ड लावतो माझा, तो फाडून दाखवा तुम्ही. त्यांनी जर ते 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 आता म्हणतात तसं करता येत नाही. जर काठीनी बोर्ड फाडत असेल तर इथं भल्ला हॉस्पिटल समोरचा बोर्ड असा फाडलेला होता, हातभर फाडलेला होता. त्याच्या शेजारी सागर आयरचा बोर्ड होता, तो उभा फाडलेला होता. संभाजी महाराज पुतळ्याजवळचा प्रभाकर थोरात यांच्या ज्या ते फोटोवर हे वार होता तो तिरका वार होता. मग वेडा असा वार करणार आहे का? याच्या मागं कटाचा भाग आहे आमचं म्हणणं ते, कारण 3 दिवसात घडलेल्या घटना आहे. 4 तारखेची घटना आम्ही का शांततेत घेतली होती? त्याचं कारण 7 तारखेला माता रमाईची जयंती होती. माता रमाईन बाबासाहेब आमच्यासाठी, तुम्ही जर ते रथ पाहिलं असेल तर त्याच्यावर उल्लेख आहे मायबाप, आमच्या आईबापापेक्षा आम्ही दोघांना मानतो आणि ती जयंती शांततेत झाली पाहिजे होती. पण 7 तारखेनंतर भीमसैनिकांचा क्रोध अनावर झाला, रस्त्यावर उतरलो, आम्ही हे केलं. दुसरी मागणी आम्ही SP साहेबांकडे केली होती का त्या 4 तारीख आणि 7 तारखेचा मोबाईलचा डम डाटा घ्या, डम डाटा घ्या, CDR घ्या. त्यांनी CDR घेतला नाही. त्यांनी अगोदर आम्हाला सांगितले 3 दिवस लागतात. आता काल PI Mathure साहेब म्हटले एकाच कंपनीशी बोलणं आलेलं आहे आमचं. म्हणजे हा पोलीस प्रशासन आरोपीला वाचवण्याचं काम करत आहे. हा मोठ्या कटाचा भाग आहे, कारण परभणीची घटना झाली, त्याच्यानंतर इथं घटना आली, भुसावळच्या माता रमाई जयंतीच्या मिरवणुकीत सुद्धा दगडफेक झाली. तर आंबेडकरी चळवळीतल्या कार्यकर्त्याला उकसावचं काम सरकार महायुतीचं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस RSS विचारधारे सरणीचा आहे. RSS विचारसरणीचा मनुष्य कधी आंबेडकर चळवळीच्या मुवमेंटला चांगल्या दृष्टीने पाहत नाही, तर त्यांना कायम आंबेडकर चळवळी त्यांच्या दृष्टीने प्रतिस्पर्धी, कारण आंबेडकरांचा विचार हा मानवतावादाचा विचार आहे आणि त्यांचा जो विचार आहे एका जातीपुरता मर्यादित, एका धर्मापुरता आहे. म्हणून आमचा प्रशासनावर विश्वास नाही. यांच्यावर दबाव मुख्यमंत्र्याचा आहे, गृहमंत्र्याचा आहे. या जोपर्यंत या घटनेतला मुख्य आरोपी किंवा यातला मास्टर माइंड शोधून काढत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण मागे घेणार नाही. तरी चालेल, पण आम्ही इथून उठणार नाही. आम्ही तिघा जण आहे समाजाच्या प्रतिनिधी म्हणून, समाजाने आम्हाला तिघांना बसवलेले आहे भंतीजीच्या नेतृत्वाखाली. आम्ही तिघाही उठणार नाही. भंतीजी आमचे वयाने ज्येष्ठ आहे, पण त्यांचा मान सन्मान ठेवू, पण आम्ही तिघं इथून हटणार नाही हा शब्द देतो. जय भीम, जय भारत.
आम्ही पोलीस प्रशासनाला विनंती केली की जो कोण आरोपी असेल त्याला तुम्ही पकडून त्याच्यावरती कारवाई करा, परंतु पोलिसांनी वेळीच दखल घेतली नाही आणि त्याची पुनरावृत्ती परत 7 तारखेच्या रात्री झाली. म्हणून मी सर्वप्रथम या पोलीस प्रशासनाचा जाहीर निषेध करतो आणि एक प्रमुख मागणी करतो. आमचा एक संशय आहे की इथलचं कोपरगाव शहर पोलीस स्टेशन जे आहे ते त्या आरोपीला पाठीशी घालण्याचं काम करतंय, म्हणून हा जो तपास आहे हा LCB कडे देण्यात यावा. कारण इथलचे जे PI असतील, इथलचे जे कोणी पोलीस अधिकारी असतील, हे एका मनोरुग्णाला पकडून त्याला आरोपी करण्याचं काम करत आहे, त्या मनोरुग्णावर अन्याय करण्याचं काम करत आहे. कारण मला तर वाटतं इथलच्या PI ला, मथुरे साहेबाला इथलचा जो बॅनर फाडणारा आरोपी आहे तो कदाचित माहिती असावा, परंतु त्यांच्यावर कोणाचा तरी दबाव आहे, त्या दबावापोटी ते त्या आरोपीचं नाव उघड करत नाही आणि समाजाची दिशाभूल करण्याचं काम हे इथलचे PI Mathure साहेब करत आहे. म्हणून समाजाच्या वतीनं मी मागणी करतो की मथुरे साहेबाला सुद्धा सह आरोपी करावं, कारण जर महत्वाचे जे आरोपी पकडले नाही तर या कोपरगाव शहरामध्ये जो जातीय सलोखा वर्षानुवर्षे टिकत आला तो टिकणार नाही. म्हणून याच्यावरती लवकरात लवकर कारवाई करावी. इथलचे पालकमंत्री असन त्यांनी सुद्धा या घटनेची दखल घेऊन आम्हाला भीमसैनिकांना व इथलच्या समाज बांधवांना न्याय मिळवून द्यावा अशी मी विनंती करतो आणि या कोपरगाव पोलीस प्रशासनाचा मी तीव्र शब्दात जाहीर निषेध करतो. जय भीम.